नमस्कार मंडळी, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर मी सरोज तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण ऐकत आहोत कथा सोबती भाग चार. मागच्या भागात आपण बघितले होते, रियाला वरुणचा फोन आला होता. प्लीज रिया, ऐकून घे ना एकदाच, प्लीज, मला भेटायचं आहे तुला, वरुण म्हणाला. मला भेटायचं नाही आणि फोन ठेवा आता. तिने फोन कट केला आणि गादीवर फेकून दिला. आता बघूया पुढे. रिया रूममध्ये एरझारा घालत होती. विचार करून करून तिचं डोकं दुखायला लागलं होतं. हा कशाला फोन करत असेल मला? काय गरज आहे मला फोन करायची? काय हवं याला? माझा पिहुल? त्याच्यासाठी तर नाही ना? मी माझ्या लेकराला नाही नेऊन देणार कुणाला. माझा मुलगा आहे तो, माझं नाव लावतो, पिहुल रिया सावंत. मी मोठं केलं त्याला, आईचं आणि बापाचं प्रेम देते त्याला, कशा कशाची कमतरता भासू देत नाही. आतापर्यंत नाही झाला याला आपण बाप असल्याची जाणीव. आता आला मोठा, म्हणे एकदा ऐकून घे. का ऐकून घेऊ मी? माझं ऐकलं त्यांनी जेव्हा मी ओरडून सांगत होते. माझी अवस्था काय असेल तेव्हा? त्यांना थोडी तरी दया आली नाही माझ्यावर, माझ्या लेकरावर. आता आठवण झाली रिया आणि तिचा मुलगा जिवंत आहे याची. किती आणि काय काय विचार सुरू होते तिच्या डोक्यात. डोकं अक्षरशः दुखायला लागलं. तिने विचार डोक्यातून जाण्यासाठी पुस्तक हातात घेतले आणि वाचायला लागली. पण त्यातही तिचं मन लागेना. तिने वैतागून पुस्तक ठेवून दिले आणि मोबाईलवर गाणी लावली. स्वतःसाठी कॉफी बनवायला घेतली. एव्हाना तिचे ऑफिस सुटायची वेळ झाली होती. तिला तुषारची आठवण आली. तिने मेसेज केला, हाय. लगेच रिप्लाय आला, हाय रिया, कशी आहेस? सुट्टी का घेतलीस? तब्येत बरी आहे ना? हो ठीक आहे, जरा काम होतं. ओके, मला जरा बोलायचं आहे, येतोस का घरी? रिया म्हणाली. ठीक आहे, ॲड्रेस पाठव. तिने तुषारला लोकेशन पाठवले. तिने आजपर्यंत कुण्या मित्राला घरी बोलवले नव्हते, पण आज तिला बोलावेसे वाटत होते त्याच्याशी. तिने कॉफी बनवायची तशीच ठेवून दिली, तुषारसोबत घेऊ म्हणून. वीस मिनिटात सोसायटीच्या खाली आलोय म्हणून तुषारचा कॉल आला. तिने फ्लोअर नंबर सांगून वर यायला सांगितले. ती दार उघडून दारातच उभी होती. तुषार लिफ्टमधून वर आला. ती दिसताच हात वर करून हाय केले. तिने त्याला आत बोलवले. बस, मी पाणी आणते. ती तुषारला बसायला सांगून पाणी आणायला गेली.
तुषार तिचे घर निरखून बघत होता. फार सामान नव्हतं, पण स्वच्छ आणि नीटनेटकं सगळं. रियाने कॉफीसाठी परत गॅस सुरू केली. पाणी आणून तुषारला दिले. छान आहे घर, तुषार म्हणाला. रियाने त्यावर फक्त स्माईल दिली. तू बस ना, उभी का आहेस? आणि पिहुल कुठे गेलाय? तुषार म्हणाला. तो झोपलाय, उठेल थोड्या वेळात. मी कॉफी आणते. रिया किचनमध्ये गेली. कॉफी तयार झाली होती. तिने दोन कपामध्ये कॉफी आणली. सोबत थोडे स्नॅक्सही आणले. सॉरी, तुला त्रास दिला, रिया म्हणाली. त्रास कसला? तसंही घरी कोण आहे माझी वाट बघायला? मी भटकतच असतो तसाही, तुषार म्हणाला. त्याला रियाला भेटायची इच्छा झाली होतीच, पण सांगणार कसं? एकटा राहतोस? रिया म्हणाली. हो, तुला माहीत नाही का अजून? कोण राहणार माझ्यासोबत? तुषार म्हणाला. रूममेट वगैरे? रिया म्हणाली. नाही, मला नाही आवडत कुणासोबत राहायला. कोण कसे निघतील आजकाल काही भरोसा नाही. आणि मागच्या वर्षीच फ्लॅट घेतला. आई बाबा येत असतात अधूनमधून, तुषार म्हणाला. अच्छा, बरं, तू का सुट्टी घेतलीस? तू नसलीस की मन लागत नाही ऑफिसमध्ये, तुषार म्हणाला. त्याला गंमत करायची सवय आहे म्हणून रियाला माहीत होते, म्हणून तो बेधडक बोलून गेला. पिहुल जिद्द करत होता पार्कमध्ये ने म्हणून, मग सुट्टी घेतली, रिया म्हणाली. फार छान केलंस, त्याला वेळ देत जा. काम तर काय नेहमीच असणार आहेत, तुषार म्हणाला. हो, मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं, रिया म्हणाली. हो बोल ना, काय बोलणार आहेस? तुषार. अरे पिहुलच्या वडिलांचा फोन आला मगाशी. मला फार भीती वाटत आहे, रिया म्हणाली. काय म्हणाला तो? तुषार. भेटायचं आहे असं काहीतरी म्हणत होता. मी काही ऐकून घेतले नाही, लगेच फोन कट केला, रिया म्हणाली. म्हणजे तुझी शंका खरी ठरली तर. आता तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करत आहेत ते, तुषार म्हणाला. हो ना, रिया उदास होत म्हणाली. तू घाबरतेस कशाला? तो कुणावर जबरदस्ती थोडीच करू शकणार आहे. कायदा काही आहे की नाही? आणि मी सोबत आहे तुझ्या, तुषार तिला समजावत म्हणाला. माझ्या पिहुलला तर नेणार नाही ना सोबत? रिया म्हणाली. कसं शक्य आहे? आणि पिहुल जाणार आहे का त्यांच्यासोबत? तू नको काळजी करू. आता फोन आला तर मला सांग आणि ऐकून घे त्याला काय म्हणायचे आहे ते, तुषार म्हणाला. आता थोडंसं हलकं वाटतं मला, नाहीतर फार टेन्शन आलेलं, रिया म्हणाली. म्हणून तर मनातलं शेअर करायला शिकायचं, तुषार बोलत होता. पिहुल उठून बाहेर आला आणि तुषारकडे बघत होता. तुषारचे लक्ष त्याच्याकडे गेले. Hi Pihul, how are you?
पिहुल, उठलास का? ये इकडे. रियाने त्याच्याकडे पाहून हात केले तसं तो धावत येऊन तिच्या कुशीत शिरला. पिल्लू, अंकलना हाय कर, रिया त्याला म्हणाली. Hi uncle, I am fine, Pihul म्हणाला. तू तर फारच गोड बोलतोस रे. हे घे तुला चॉकलेट, तो बॅगमधून चॉकलेट काढत म्हणाला. Thank you uncle. पिहुलने chocolate घेतले. थोड्या वेळाने पिहुल त्याच्याशी छान गप्पा मारायला लागला. चल मी आता निघतो रिया, बाय पिहुल, तुषार म्हणाला. तुषार अंकल नको ना जाऊस, थांब ना, पिहुल त्याच्यासोबत छान मिक्स झाला होता. नाही रे, जायला लागेल ना मला, तुषार त्याचे गाल ओढत म्हणाला. जेवण करून जा ना तुषार, मी लगेच करते स्वयंपाक, रिया म्हणाली. दोघांच्या आग्रहाने तुषार थांबला. पिहुल तर फारच खुश झाला. जेवण करून तो घरी गेला. रियाची भीती आता गेली होती. रियाचे आता नेहमीप्रमाणे रुटीन सुरू झाले. ऑफिस, घर, पिहुल आणि तिची रोजची धावपळ. ती तिच्या आयुष्यात आनंदी होती. तिचं सर्वस्व तिचा पिहुल तिच्या जवळ जो होता. आज ती ऑफिस सुटल्यावर घरी जायला निघाली. शिल्पाचा रस्ता वेगळा होता. तिला बाय करून ती आपल्या रस्त्याने वळली तर समोर वरुण उभा होता. ती त्याला अव्हॉइड करून जायला निघाली. रिया ऐक ना, मी तुला भेटायला आलोय, वरुण म्हणाला. का मला भेटायला? ती कुत्सित हसत म्हणाली. हो, तुला भेटायला आलो, प्लीज ऐकून घे ना माझं, वरुण केविलवाणा चेहरा करत म्हणाला. बोला, ऐकते, रिया म्हणाली. इथे? वरुण. हो इथेच. मी तुमच्यासोबत कुठे येईल ही अपेक्षाच ठेवू नका. लवकर बोला काय बोलायचं ते, रिया ठामपणे म्हणाली. तिचा तो कॉन्फिडन्स बघून वरुण थोडा घाबरलाच. हे बघ, आपल्या आयुष्यात जे झालं ते फार वाईट झालं. मी फार मोठी चूक केली. मला माफ कर. पण प्लीज एकदा विचार कर. आपण परत एकत्र येऊ शकतो. आपल्या मुलाला आई वडील दोघांचंही प्रेम मिळेल, वरुण बोलत होता. एक मिनिट वरुण, आपला मुलगा? माझा मुलगा आहे तो. तुमचा त्याच्याशी काही संबंध नाही, कळलं का? आणि तुम्ही म्हणता ते शक्य नाही, रिया मोठ्या आवाजात म्हणाली. अगं असं काय करतेस रिया, मी माफी मागतोय ना तुझी, वरुण काकुळतीने म्हणाला. तुमच्या माफी मागितल्याने सगळं ठीक होणार आहे वरुण? मी जो त्रास सहन केला त्याच्या आठवणी पुसणार आहेत? माझे मागचे दिवस मला परत मिळणार आहेत? माझ्या मुलाला त्याच्या वडिलाचं बोट धरून चालायला शिकताना बघता येणार आहे मला? नाही ना? तुम्ही कशी काय अपेक्षा करू शकता मी तुम्हाला माफ करावे? रिया रागात बोलत होती. सगळं ठीक होऊ शकतं, आत्ता ही वेळ गेलेली नाही रिया. मला माझी चूक कळली, पुन्हा नाही वागणार मी असा, वरुण म्हणाला.
काहीही ठीक होऊ शकत नाही. आपल्या वाटा वेगळ्या आहेत. आपापल्या वाटेने चालण्यातच शहाणपण आहे, रिया म्हणाली. तू एकटीने कसं आयुष्य काढणार आहेस रिया? एवढं सोपं आहे का? हां हां, जोक छान करता येतात वरुण तुम्हाला. माझ्या एकटेपणाची काळजी करताय? जेव्हा गरोदर असताना घरातून काढून दिलं त्यावेळी नाही आला हा विचार मनात? रिया कुचेष्टेने हसत म्हणाली. तेव्हा नव्हतं माझं डोकं ठिकाणावर. प्रेमाचं भूत चढलं होतं डोक्यावर. घरात येणाऱ्या सुखाला स्वतःच्या हाताने बाहेर काढलं मी. म्हणून तर शिक्षा मिळाली मला. बोलताना वरुणचे डोळे ओले झाले होते. आणि आमच्या शिक्षेचं काय? आम्ही मायलेकांनी कुठला गुन्हा केला ज्याची शिक्षा आम्ही भोगली? तुमची शिक्षा त्यापुढे फारच छोटी आहे, रिया म्हणाली. चुका सुधारल्या जाऊ शकतात रिया, प्लीज विचार कर, वरुण म्हणाला. सगळ्या चुका नाही सुधारता येत. आणि माझ्या जखमेवरची खपली काढायला परत नका भेटू मला. मी हात जोडते तुम्हाला, रिया म्हणाली. रिया, निदान पिहुलचा तरी विचार कर ना. मला जवळ घ्यायचं आहे त्याला. लाड करायचे आहेत गं त्याचे, वरुण म्हणाला. तो अधिकार गमावलाय तुम्ही. मला इमोशनल ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करू नका, रिया म्हणाली. रिया प्लीज. झालं असेल बोलून तर मी जाऊ का? उशीर होतोय मला, रिया म्हणाली. तिने लगेच रिक्षाला हात दिला. बसली आणि निघून गेली. वरुण हताश होऊन ती गेली त्या दिशेने बघत होता. तुषार त्यांना दुरून बघत होता. तो घरी जायला निघालेला. रिया बोलत दिसली म्हणून तो थांबून तिला बघत होता. त्याने हा वरुण असावा असा अंदाज बांधला. रिया घरी गेली. पिहुल तिचीच वाट बघत बसलेला. तो धावत तिच्याकडे आला. तिने पिहुलला जवळ घेतले. तिला हुंदका अनावर झाला. रडायला लागली. त्याची आया जी घरी जायच्या तयारीत होती ती रियाला रडताना बघून थांबली. काय झालं रिया, का रडतेस अशी? रिया फक्त रडत होती आणि पिहुलसुद्धा आता गोंधळून रडायला लागला. सुमनने तिच्यासाठी पाणी आणले. रिया, हे पाणी घे. रडणं थांबव आता. बघ ते लेकरू कसं गोंधळलं आहे. ती रियाच्या डोक्यावर थोपटत बोलत होती. रिया आता जरा शांत झाली. पाणी प्यायली आणि पिहुलच्या चेहऱ्यावर प्रेमाने हात फिरवला. नाही पिल्लू, रडायचं नाही. मम्मा आहे ना, रिया त्याला घट्ट कुशीत घेऊन म्हणाली. रिया, चहा करून देऊ का गं तुला? सुमन विचारत होती. नको ताई, तुम्हाला उशीर होत असेल ना जायला, रिया म्हणाली. तू ठीक आहेस ना? काही झालं आहे का? का रडायलीस गं इतकं? सुमन म्हणाली. काही नाही, असं वाटलं माझ्या बाळाला घेऊन जातंय कुणी माझ्यापासून, रिया पिहुलच्या गालावर ओठ टेकवत म्हणाली.
मम्मा, मी नाही जाणार कुठेच तुला सोडून. तू घाबरू नको मम्मा, मी आहे ना, तो तिचे डोळे पुसत धीर देत म्हणाला. शहाणं गं माझं बाळ ते, ती त्याच्या केसातून हात फिरवत म्हणाली. बरं चल, मी येते रिया, ठीक आहेस ना तू? सुमन म्हणाली. हो ताई, मी ठीक आहे, या तुम्ही, रिया म्हणाली. तिने उठून बॅग ठेवली आणि फ्रेश व्हायला निघून गेली. ती वॉशरूमच्या बाहेर येईपर्यंत पिहुल तिथेच उभा होता. ती फ्रेश होऊन आली आणि पिहुलसोबत किचनमध्ये गेली. काय हवंय माझ्या बाळाला खायला? ती विचारत होती. आत्ताच खाल्लं मम्मा मी, भूक नाही आता मला, पिहुल म्हणाला. तिने चहा करायला घेतला आणि दुसरीकडे कुकर लावले. पिहुलला बिस्किटे खायला दिले. कपात चहा गाळून तिने चहा घेतला. भाजी पोळ्या नंतर करता येईल म्हणून तिने आधी तिच्या आईबाबांना फोन लावला. पिहुलसोबत त्यांना बोलू दिले. नंतर पिहुलला टी व्हीवर कार्टून लावून दिले आणि ती बाबांना फोनवर सगळं सांगायला लागली. पण पिहुलचं लक्ष टी व्हीकडे नव्हतंच. तो रियाचं बोलणं कान देऊन ऐकत होता. बाबांनी तिला फोनवर समजावले. त्याने काही त्रास दिला नाही ना अजून? तसं काही झालं तर आपण पोलीस कंप्लेंट करू. आणि तू घाबरू नकोस, नाहीतर इकडे येतेस का काही दिवस राहायला? तिचे बाबा म्हणाले. नको बाबा, वहिनीची डिलेवरी आली ना, उगाच माझी अडचण नको, रिया म्हणाली. त्यात कसली आली ही अडचण, पण बघ तू विचार कर, तिचे बाबा म्हणाले. तिने बाबांसोबत बोलून फोन ठेवून दिला. मम्मा, काय झालं गं? कोण वरुण मला न्यायचं म्हणत आहे? सांग ना मम्मा, पिहुल तिच्या गालाला हात लावत म्हणाला. रियाचे मोठे डोळे करून त्याच्याकडे बघतच राहिली. पिहुल, तू माझं बोलणं ऐकत होतास? मी टी व्ही बघायला सांगितले होते ना तुला, रिया त्याला कुरवाळत म्हणाली. तिला आता पिहुलला काय उत्तर द्यावे तेच कळत नव्हतं. पिहुल, तुला कुणी भेटायला आले आणि म्हणाले की तुझे पप्पा आहे तर? रिया पिहुलला विचारू लागली. माझे पप्पा कोण आहे गं? पिहुल निरागसपणे विचारत होता. ते पप्पा म्हणून घ्यायच्या लायकीचे नाहीत बाळा, रिया त्याला समजावत म्हणाली. म्हणजे? त्यांनी आपल्याला हाकलून दिले होते, परत कधीच भेटायला पण आले नाहीत, रिया म्हणाली. दुष्ट आहेत मग फार, मी नाही बोलणार त्यांच्याशी, कट्टी माझी, पिहुल म्हणाला. हो रे बाळा, फार दुष्टपणे वागले आपल्याशी, नाही माफ करू शकत आपण त्यांना, रिया म्हणाली. तुला सोडून मी कुठेच जाणार नाही मम्मा, पिहुल म्हणाला. तो तिच्या मांडीवर डोकं ठेवून पडला. ती त्याच्या डोक्यात हात फिरवत होती. तिचा फोन वाजला म्हणून तिने फोनकडे बघितले. तुषारचा होता. तिने पिहुलला टी व्ही बघायला सांगून फोन रिसीव्ह केला. बोल तुषार. ठीक आहेस ना रिया? काय म्हणत होता वरुण? वरुणच होता ना तो? काय म्हणत होता? तुषारचे एकामागून एक प्रश्न.
हो. तुला कसं कळलं? रिया म्हणाली. मी ऑफिसमधून बाहेर पडलो तर तुम्ही दोघं बोलताना दिसलात. मी थांबलो होतो तू रिक्षा घेईपर्यंत, पण ऐकायला आले नाही. काय म्हणत होता तो? तुषार म्हणाला. माफी मागत होता आणि एक संधीही, रिया म्हणाली. काय ठरवलंस तू? तुषार म्हणाला. त्याला माफ करणं माझ्या क्षमतेच्या बाहेर आहे. मी नाही देऊ शकत त्याला संधी, रिया म्हणाली. चिडला नाही ना तो? नाही, फार शांतपणे बोलत होता. त्याला गरज आहे ना आता, पण भीती वाटते. काही करणार तर नाही ना तो माझ्या पिहुलला? रिया म्हणाली. नको घाबरू, काही नाही करणार तो. तू ठीक आहेस ना? रडली असणार हो ना? तुषार म्हणाला. तुला कसं कळतं रे सगळं? रिया आश्चर्याने म्हणाली. कळतं, आता इतक्या वर्षांची ओळख आहे. चल मी ठेवते फोन. पिहुल झोपेल, त्याला जेवण बनवून द्यायचं आहे. रियाने फोन ठेवला. तिला तुषारचं प्रेम कळत होतं, पण एक्सेप्ट करायचं नव्हतं, म्हणून ती त्याच्याशी अंतर ठेवून असायची. आजही तो पुढे काही बोलू नये म्हणून त्याला टाळत होती. पण कधीपर्यंत टाळणार होती? एक दिवस तर सामना करावाच लागणार आहे. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.